आई, आता मी निघतो मग आता.
निघतो म्हणतो कुठं? त्या ऑफिसला जातं काय मग? अजून संध्याकाळी येऊन जाशील काय?
नाही, आता काय येऊ आई मी, आता झालं ना आता सगळं. आता जवळ बापू बी गेले, परीचा वाढदिवस बी झाला, झाला आता राहून काय करू. आता चालू जातो आम्ही दोघे जण, माझी ड्युटी पडते.
चालले जातं दोघे जण, काजलला नेतो म्हणता. अरे उद्या आखाडी आहे ना, उद्या सण आहे ना उद्या, तर थांब ना आता. जाय तू कामाला जाय ना, येऊन जाय. राहू दे काजलले, तू येऊन जाय लागेल तर मग परवाच्या दिवशी चालले जाता दोघे जण. तर सणावाराला घरी राहत नाही का?
अखाडी आई, अखाडी नॉर्मल सण आहे का जास्त एवढा खूप मोठा थोडी आहे. आणि सण आता डॉलीचा आहे पहिला सण अखाडीचा, आमचा थोडी.
हो डॉलीचा आहे, पण तुझ्या बहिणीचा आहे ना पहिला सण. तर थांब जरासा, जा जो आता सण पहिला सण वय या, वर्षाचा पहिला सण वय या. आता उद्यापासून आता सण सुरू मग आता 15-15 दिवसानं, 15-15 दिवसानं. तर थांब आता पहिले पहिले सण आले आलाच आहे तर पण जायचं परवाच्या दिवशी.
आई आता माय काम पडते ना आई मग, आणि मग अजून जाईन अजून येईन, मग जाणं येणं परवडत नाही ना आई. तर डोली आहे ना, दादा आहे ना, मोठा दादा आहे, मदन दादा आहे, आणि वहिनी आहे, तू आहे, बाबा आहे, सगळेच आहे. मग आम्ही तर लहान आहोत सगळे, तर आमची काय गरज एवढी. आणि काजलचा तर आता दुसरी अखाडी वहिनी आहे, तिले तर जावं नाही लागत तिच्या माहेरी की कुठं, तर म्हणून म्हणतो आम्ही चाललो जातो. एवढे जण राहून काय करतो आई? हं?
जाय बापा मग जातो तर जाय, ठीक आहे. करजो मग तिथं खोलीवर करायला लावतो तिला स्वयंपाक, सण करायला लावजो. हं, नाही तर बस चुन्न भाकर करून खान, सणावाराले सण करून खात जा, रायता भाड्यानं तर अलग राहता तर.
करते ना आई, करते करते काजल, सणावार असला तर करते ते. आणि मोस्टली सहसा आम्ही सगळ्या सणाला तर इथंच येतो आई, तिथं तर राहतच नाही, मग सण करायचा प्रश्न सुटत नाही तिथं. सगळ्या सणाला तर येऊन जातो. आता हे लहानसा सण आहे या म्हणून.
राकेश बापूजी, तुम्हाला एवढंही माहित नाही का आखाडी तर आखाडी, आपल्या मराठीमध्ये आखाडी म्हणते ना, गुरुपौर्णिमा आहे ना, गुरुपौर्णिमा. आपल्या आपल्या आई बापाच्या पाया लागा लागते. हा, आई बापाला चांगले दोन शब्द सांगा लागते, आई बाबा आपले चांगले आपल्याला चांगले दोन शब्द सांगते, तर म्हणून थांबा नको जाऊ. तर उद्या आई बाबाचे पाय धुवून मस्त पाय लाग जा. काय शिक्षणाचा अर्थ मग? हा बापूजी, काय शिक्षणाचा अर्थ? एवढं मोठं ड्युटी करून तुम्हाला एवढंही नाही माहित. तुम्ही बी आता बाई आखाडी आखाडी म्हणता तर तुम्ही आखाडी आखाडी म्हणता. गुरुपौर्णिमा आहे ना उद्या, गुरुपौर्णिमा. बरं झालं बिंदू ताईले माहित राहते सगळं म्हणून, नाही तर बस या घरात तर सगळे अनपडच आहे असं वाटते मला. शिकले असून बी शिकले नाही सारखे करते. आई बापाच्या पाया लागा लागते ना उद्या.
अरे वहिनी, मी भुलूनच गेलो होतो. आता आई अखाडी अखाडी करून राहिली तर आता कामाच्या धकाधकीत ना वहिनी काही लक्षात राहत नाही, कुठं गुरुपौर्णिमा जाते आणि कुठं काय जाते, फक्त काम काम काम.
पण थोडंसं लक्षात बी ठेवावं लागते ना बापूजी, काम तर आहेच आपल्या जिंदगीलाच लागलं काम, पण या ज्या अनमोल गोष्टी आहे ह्याही लक्षात ठेवावं लागते जराशा. काय झालं? काही नाही व काजल, ए राकेश बापूजीले भल्ली घाई झाली, आता जातो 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 करून राहिले, तर म्हणून ज्ञानाच्या गोष्टी सांगून राहिल्या बिंदुताई.
कुठं जातो म्हणते, कुठं जातो म्हणतो?
आपल्या खोलीवर तो ड्युटी आहे तर आईले म्हणतो आता अकाडी आई उद्या, आई म्हणते. मी म्हटलं एवढा काय सण आहे अकाडीचा मोठा, चाललो जातो म्हणतो. तर वहिनी म्हणते अकाडीच नाही आहे, गुरुपौर्णिमा आहे उद्या, आई बापाच्या पाया लागा लागते.
हो बरोबर आहे ना, बरोबर आहे बिंदुताईचं. उद्या गुरुपौर्णिमा आहे, आई बापाच्या पाया लागा लागते. आपले जे बी गुरु असले आता त्याच्या पाया लागा लागते. आई बाप पहिले गुरु, तर आई बापाच्या पहिले पाया लागा लागते आपल्याला. बापा काजलले माहित आहे वाटते. आता चाल म्हटलं असतं तर फटकन गेली असते नवऱ्याच्या मागं. आता बिंदुताईनं काढला तर थेरी द्यान सांगते नाटक्या मनाची. पाय मग राकेश असं आहे, आता कामाला जातो काय? जाय कामाला आणि येऊन जाय मग, परवाच्या दिवशी चालले जा.
हो ठीक आहे आई, मी जातो ऑफिसले, येऊन जातो संध्याकाळी.
बरं झालं बिंदुताई तुम्ही लक्षात आणलं का उद्या गुरुपौर्णिमा आहे ना, आई बापाची पाया लागा लागते म्हणून. नाही तर राकेश बापूजी तर बस आपल्या बायकोला जसं कामच नाही करायला लागलं पाहिजे, घेऊनच पाहायला पाहिजे. आणलं का नाही आणलं तर जातो दोघे जातो, भलेच हुशार दिसते. जाऊ दे ना ललीता, आपले काम आपल्याला भारी आहे का? ते दोघं नाही इथं तर त्याचे काम बी नाही आहे. ते दोघं आहे तर करते काजल, करू नाही लागत का? तर रातच्यानं स्वयंपाक नाही करू लागला का? करू लागला ना. आता नसन त्याच्या लक्षामध्ये म्हणून जातो म्हणत असतील, पण मी दिले ना लक्षात आणून, मग बरोबर तर आहे ना. अरे काय करू लागलं, फक्त पोळ्या शेकू लागल्या. मी पीठ भिजवलं, भाजी गिजी तुम्ही बनवली, मी पीठ भिजवलं आणि उभी राहून फक्त पोळ्या शेकल्या तिनं. एवढंच होते काय? एवढंच करायला लागते का? आता इथं राहत नाही, एखाद्या दिवशी येते एक दोन दिवसासाठी, तर तिनं तर पुढं पुढं करा, आणा ताई आणा ताई मी करतो, आणा ताई मी करतो, असं करून पुढं पुढं करत नाही ना, मागं मागंच राहते तिथं आपल्यावाले. राहू दे ना, गवसत नाही तिले, गवसत नसते कोणाकोणाले काम. सारं गवसते बिंदुताई, तुम्ही काही तुम्ही साध्या घोडा आणा तर लोकाले साधं घोडं नको समजू, सारं गवसते पण करायचं राहत नाही ना, करायचं राहत नाही म्हणून तर. काजल ये स्वयंपाकाला लागलं बापा, आता स्वयंपाक करावा ना, आता दुपारचा उपास थोडी आहे. हो ना ललिता ताई, स्वयंपाक तर करावंच लागते, उपास थोडी आहे, खाल्ल्याशिवाय जमते का? जेवल्याशिवाय आपलं गाडी चालत नाही. बरं बिंदुताई काय काय बनवा लागते सांगा मला बी, मी बी बनवू लागतो, पटपट बनवून घेऊ, अर्ध्या घंटा स्वयंपाक करून टाकू आपण. हो करतो ना आम्ही दोघे. काय बिंदुताईला समजत नाही. करू लाग काजल, करू लाग, घे डाळ घे मान, भात घे मान, आणि भाजी गिजी काप, हिरवी भाजी करायला लागते, फ्रीज मध्ये आहे, जे तुझ्या इच्छा होय ते काढ ना बनव. मा इच्छा न बनवू का भाजी, जे मला वाटन ते? हो आज तुझ्याच पसंतीचा स्वयंपाक कर, तू या ना राकेश बापूजीच्या दोघांच्या पसंतीचा स्वयंपाक कर बरं आज काजल, आम्ही बी पाहू तुमची पसंत कशी आहे काय आहे. बरं ठीक आहे, आमच्याच पसंतचा स्वयंपाक करतो मग आज आता. चला हो बिंदुताई चला, आपण बाहेर बसू, काजल करते. अमाय ललीता ताई बी बरीच आहे, दोघेही चालले गेले, बिंदुताईने बी घेऊन गेले, आता मी एकटीच करू का बाबा स्वयंपाक? चाल बापा आता काय करतो, करावंच लागते. आज आज न उद्या, मग परवा तर आम्ही चाललोच जातो, मग तिथं तर मला काही आहेच नाही स्वयंपाक, दोघातच करणार दोघातच खाणार आहे ते. एक दोन दिवस काय होते करून घेतो, डाळ भात मांडून घेतो पहिले, आणि भाजी कापून भाजी साताळून घेतो आणि पीठ भिजून पोळ्या रांधून घेतो, होऊन जाते. ललीता, ललीता धकावू नको गड्या, धकावू नको, धकावून राहिली. काऊन काय होय तुमचं? काऊन हो ललीता, काऊन बिंदूले धकावून राहिली? काय नाही आता बाई, आम्ही खेळून राहिलो, धकावना धकावणी खेळून राहिलो आम्ही दोघी बहिणी बहिणी. लहान आहे का वा? खेळून राहिलो वाली आता कामा धंद्याच्या टायमामध्ये काऊन धकावून राहिली तिले? हा हो ना, काऊन हो ललीता, काऊन धकावली मला? पडली गेली असती तर तिथून धकावत धकावत आणली इथं. काय नाही बिंदुताई, मी पाहिलं तुमच्यात किती जोर आहे, पण तुमच्यात जोर आहे बिंदुताई, पडत नाही तुम्ही, म्हणून तर कामाला होतच नाही. निरा काम करतो काम करतो, करू द्या ना एक दिवस करते तर तिथं खोलीवर गेली म्हणजे मग मग तिला कामच नाही, दोघाचंच करून दोघाचंच खाणार राहते. आपल्याला तर 12 महिने करावं लागते. ताई 2 दिवसासाठी येते तर करू देत जा ना तिले, 2 दिवसासाठी येते तर करू देत नाही तिले. तुम्हीच म्हणता म्हणतात, तुम्हीच म्हणता म्हणतात करता. करू द्या आता तिले पुरा स्वयंपाक. चला परीपाशी, परी लढते परी लढते करून तिले घेऊन बसा चुपचाप. आता काय, आता जाऊ दे ना, म्हणून आपण मी करून राहिली होती थोडस. काही नाही, आता जा खोलीत जा, परीला घेऊन बसा. मी मा खोलीत जातो, धेरेला घेऊन बसतो. काय वय वा, काय फुसूर फुसूर सुरू आहे दोघ्याची? आणि काजल कुठे आहे? काही नाही आता बाई, हे बिंदुताई का नाही नीर कामात राहते, सकाळीच उठल्या तेव्हापासून कामात राहते, परीच वर लक्ष ठेवत नाही, परीले पाहत नाही, मग ते बीमार पडते. म्हणून यायले मी धका धकात आणली, परीजवळ जा म्हणली. उठली ते रडून राहिली, तरी ह्या स्वयंपाक घरात स्वयंपाकाची तयारी करून राहिल्या होत्या. हो बरोबर बोलते ललीता. हा बिंदू, खरंच तू परीवर ध्यान ठेवत नाही, निरा काम कामच पाहतो. हा काय कामाचं काय तुला काय पागलपण आहे का कामाचं? नुसतं काम नुसतं काम नुसतं काम. आता पाय, आता परीले पाय जराशी. ललीता तू कर स्वयंपाक ना. काजल कुठे? आता बाई काजल स्वयंपाक करून राहिली ते. असं काय काजल स्वयंपाक करून राहिली का एकटीच? ललीता करू लागतील स्वयंपाक, पटपट दोघ्या जणी करून घ्या. आता गरमी होते, गरमीचं एकटीले लय टाइम लागन तिले, दमासून जाईन ते. आता करू लाग ललीता न का हे बिंदू तू जा, तू परीले घेऊन बस. अरे मायच पाय माया गळ्यात टाकल्या माया त्या बाईनं, आता काय करू बापा. अमाय धेरे लढून राहिला, उठला गड्या. अमाय आता बाई मी धेरेले पाहतो, उठला तो. तिची पोरगी लढायला लागली ना, तिचंही पोरग लढायला लागलं काय एका खट्ट्यानंच. अरे बापरे, आता मोडते बापा माई कंबर, आता होते माई हालत खराब एवढ्या मोठ्या स्वयंपाकानं. एवढा मोठा स्वयंपाक एकटी. किती जण आहे ते दोघं, ते दोघं, आम्ही दोघं, 4 6 8 9, 9 जणांचा स्वयंपाक. बापा बापा, 9 जणांचा स्वयंपाक एकटीले, काय हालत होईल माई. आणि अजून दुपारी, आणि थंडी नाही, गरमीमध्ये तर काय करू बापा. आता दोघे चालले गेले तर मला करावंच तर लागलंच. पाहून घ्या बिंदुताई, पाहून घ्या, आत्याबाईले पाहून घ्या. काय बोलल्या समजलं तुम्हाला? काय बोलल्या हो आत्याबाई? काही तर नाही बोलल्या हो ललीता. असं खराब लागलं एक तर काही नाही बोलल्या. खराब लागलं एक काही नाही बोलल्या. तुमच्या मनातच काही नाही आहे म्हणून तुम्ही तसं म्हणता. हा काजलची कशी फिकर आली, काजलची तिची कशी फिकर पडते आत्याबाईले? हा तिची काऊन फिकर पडते? ते कोण होय? ते बी तर सुनच होय, आपणही सुनाच होय. आणि तिची एकटी करून काय म्हणते काजल, एकटी करून राहिली का म्हणते स्वयंपाक, मला म्हणजे तू करू लाग म्हणते. आणि तुम्ही बिंदुताई, तुम्ही जेव्हा मी बी नव्हती आली, माय लग्न व्हायचं होतं तेव्हा तुम्ही एकट्या करत होत्या पुरं काम, पुरा स्वयंपाक, तेव्हा तुम्हाला मदत करत होत्या काय आत्याबाई? तेव्हा तर आत्याबाईना तुम्ही दोघीच होत्या, करत होत्या का मदत आत्याबाई तुम्हाला?
नाही, मदत तर नाही करत होत्या, मी एकटीच करत होती सगळे कामं, सारे कामं मी एकटी करत होती बापा. मग तेव्हा नाही वाटे का आत्या बाईले का बा माई सून एवढ्याचे जणे एवढ्या जणांचे कामं एकटी करते तर जराशी मदत करू लागतो. आणि आता तिची गाडी फिकर पडते का आत्या बाईले? ते का कोणी स्पेशल आहे का ती? हा आता हाय कराले म्हणून म्हणत असं आत्या बाई बी. आता टायमा टायमाचा फरक राहते ना ललीता. तेव्हा होतं तर तेव्हा कोण कोण होते फक्त मामाजी आत्याबाई दोघं, आम्ही दोघं चार, आणि मदन बापूजी घेरेचे बाबा एवढेच होते. राकेश बापूजी नाही राहे काही जास्त. आणि ननद बाई बी नव्हत्या, पाचच जण होते फक्त. पाच जणांचे काम माना नव्हते होत काय, करून घेऊ मी. धन्य आहे बा बिंदुताई तुम्ही, धन्य आहे तुम्ही. काय माहित कोणत्या मातीचे बनले आहे तुम्ही, तर तुमच्यासारखं तर कोणी नाही आहे. आता काजलले करायला लावलं ना आपलं आपण स्वयंपाक, पायदा कशी कुदत असन ती. हा दोघी चालल्या गेल्या, हा मला एकटीला करा लागते, अशी घन घन करत असन. तर हाय बी न व ललीता, एवढे लोक हाय बी न, 9 जण आहे ना, 9 जणांचा स्वयंपाक, 5 जण 9 जण, फरक आहे, डबल फरक आहे. आता तू आली लग्न करून तर तू बी कोणतं काम करत होती जास्त, थोडं थोडंच करू लागत होती ना. पण करू लागो ना मी, आणि मी एकटीच वाढली होती ना, मी बाहेरचं काम नाही करून घेऊ का? जरी स्वयंपाक नाही करू पण बाहेरचे नाही करून घेऊ का बिंदुताई? हो बाहेरचे करत होती म्हणा, कधी कधी स्वयंपाक बी करत होती, करू लागत होती. चल ठीक आहे, बस आता करू द्या तिने एकटीले स्वयंपाक. लय सुख घेतलं तिने लग्न झालं तर, तुम्ही बी केलं लग्न झालं तेव्हा, तर मी बी केलं लग्न झालं तर. हो तिने लय सुख घेतलं, लग्न झाल्याबरोबर तिथं घेऊन गेला तिले. हा आणि एकटी दोघंच राहून राहिले, लग्न झालं तेव्हापासून दोघं राहून राहिले. आणि इथं बी राहिली तर कुठं काम करे, तुम्हीच तर करून घ्या पुरत, करून घेतो त्या पुरं. हा आता करू द्या आता, तसंही उद्या आखाडी आहे, उद्या गुरुपौर्णिमा, परवाच्या दिवशी जातेच ते, 2 दिवस करून तर काही मरणार नाही ती, काही हलतीचं वजन नाही कमी होणार. हा करू द्या मग, तिला सुखच घेणार तिथं. ललीता ललीता ललिताच आहे. राकेशजी भल्लं डोकं दुखून राहिलं, पाय बी भल्ले दुखून राहिले, आणि असे करतो तर गोडे येते पायात, हात बी भल्ले दुखून राहिले माय.
काहून काय झालं तुला? हा जरा चालू इथं 2 दिवसासाठी तर तू बिमार पडली काय? काय झालं? ताप तर नाही आहे, अंग तर थंड आहे तुझं. हा मग असं काय झालं तुला? हा काजल काय झालं? चल दवाखान्यात नाही तर.
नाही हो दवाखान्यात नाही येत मी, आणि ताप नाही आला मला काही नाही, थकवा होय थकवा. सकाळचं तुम्ही गेले ना ड्युटीवर तर दुपारचा स्वयंपाक पुरा एकटीनं म्या केला, आणि मग संध्याकाळचा चहा नाश्ता मॅच केला, भजे बनव म्हणे, भजे बनवले, चहा बनवला, आणि रातचा बी पुरा स्वयंपाक मी एकटीनंच केला, भांडे बी घासले एकटीनंच पुरे सगळे जेवण झाल्यावर. म्हणून का नाही मले भल्ल थकासा थकवा होय मले, आराम करू द्या मला फक्त, आता आराम करू द्या मला. भल्ली थकली मी काम करू करू, भल्ली थकली मी, एवढं काम तर मी जिंदगीत नाही केलं बापा कधी.
काहून तू एकटीच होती का कामं करायला? ललीता वहिनी बिंदू वहिनी कुठं गेलते? तू एकटीच केलती कामं तर?
ललीता ताईचं पोरगं लढत होतं आणि बिंदू ताईची पोरगी लढत होती, ते आपापल्या खोलीत होते दोघे जणी, आणि पुरं काम मावर आलं. आणि आई तर माहित आहे, आई काही काम करत नाही काही नाही, म्हणून म्हणून मी थकली, भल्ली पाय दुखून राहिले आता तर मग हालत बेकार आता मी रातभर काही उठत नाही. उद्या काय माहित माकून उठणं होते का नाही उठणं होत.
हम्म काय गरज होती तुला एवढी काम, एवढा स्वयंपाक एक खट्टे करायची? धीरे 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 करती, थोडं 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 करती. चल आता जेवून घे जरासं, आई बोलवून राहिली जेवाले. चल पटकन जेवून घे आणि झोप मग. आणि हातपाय दुखाची गोळी देतो आणून तुले, गोळी खाय, जेवून घे, गोळी खाय, झोप, सकाळपर्यंत ठीक होऊन जाते.
नाही राकेशजी नाही, मी बिलकुल जेवण करत नाही. मला जेवायची इच्छाच नाही, बिलकुल बिलकुल जेवायची इच्छा नाही मला.
जेवून घे, नाही जेवशील तर अजून बिमार पडशील. ताप नाही आला तर अजून ताप येईन तुले, अजून डोकं दुखून, डोकं दुखते तर थोडं थोडं अंतर असन. हो जेवून घे, गोळी आणतो, गोळी खाय आणि झोप मग, नाटक करू नको.
मी नाटक नाही करून राहिली राकेशजी, खरंच मला खूप थकवा आला. राकेश?
हो आई.
काऊन काय झालं इथे, काऊन झोपली का? हा काजल काऊन झोपली आहे? चाल ना जेवण घे ना.
आई तिचं पाय दुखून राहिले म्हणते, डोकं दुखून राहिलं तिचं आणि थकान आली म्हणते तिथे, जेवत नाही म्हणते ते, झोपतो म्हणते.
बापा थकान आली? का वावरात तर नाही गेलती बापा कामाले? हा अन कायची थकान आली?
घरचं केलं म्हणते नाही तिनं, सकाळचा दुपारचा स्वयंपाक सगळा पुरा, मग संध्याकाळचा चहा आणि मग रातचा एकटीनं स्वयंपाक केला म्हणते, एकटीनं सगळे भांडे घासले, त्याच्याने तिचे पाय दुखून राहिले, हात दुखून राहिले.
काय झालं हो? काजलले काय झालं बापूजी? काहून काहून झोपली आहे काजल? बिंदुताई, आई माझ्या डोकं घर भलं दुखून राहिलं, डोकं पाय दुखून राहिले आणि असा पाय करतो तर गोडे येते पायामध्ये दुखून येते, हात दुखून राहिले, भल्ली थकान आली मला. काय ना बापा एवढी थकान काय ना आली तुला? आणि डायरेक्ट झोपूनच गेली. तिन्ही टाइमचे स्वयंपाक भांडे थकून गेली मी. बापा काय नाजूक परी आहे. हा आम्ही नाही करत का बापा? आम्ही इथं करतो ना काम, आम्ही नाही असं झोपत बापा काम करून ना. मला आदत नाही आहे ललीता ताई, मी कधी एवढे काम केले नाही एकट्टे. माईच्या घरी माझी आईच करे, इथं आली तर बिंदुताई करून घे आणि तिथं आम्ही दोघं जाऊ. आता हे पहिल्यांदाच मावर एवढं काम पडलं म्हणून सवय नाही मला कामाची. हो तरी म्हणत मी तर एक जण करू लागावं तिले स्वयंपाक, तिले सवय नाही कामाची, करू लागावं. तिचं पोरगं लढे ना तिची पोरगी लढे. बरं राकेश जाय उचांडाची गोळी घेऊन ये, हातपाय दुखाची गोळी घेऊन ये, एक तापाची गोळी घेऊन ये. आणि काजल उठ, जरा जरासं जेवून घे, गोळी घेऊन ये, जेवून घे आणि गोळी खाऊन झोपून जा, ठीक होऊन जाते. वा रे वा.